नवी मुंबईतल्या वाशी टोल नाक्यावर मनसैनिक आक्रमक झाले. मनसैनिकांनी वाहन चालकांच्या विनाटोल गाड्या सोडल्या. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष हा घडवला जातोय, महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पिंपरीतल्या नाट्य संमेलनाच्या व्यासपीठावरून केलं.
बोला. पण मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं की मला आता या सर्वाला पत्र लिहायचं, त्यावेळेला काही फोन नाही, कोण नाही, त्यांना एका चौकोनामध्ये सगळा आशय आणणार कसा करू शकतो, मी एडिट करू शकतो, मी अनेक गोष्टी त्याला सजेशन देऊ शकतो.
महाराष्ट्र एकसंध राहू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि तरीही आपण गाफील आहोत ही दुर्दैवी शोकांतिका असल्याचं राज यांनी प्रकट मुलाखतीत म्हटलं. मराठ्यांना आरक्षण द्यायला सरकार प्रयत्नशील आहे, तर काही जण टोकाचं बोलत मुंबईत यायची भाषा करतात, मात्र कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला तर कठोर कारवाईचा इशारा अजित पवारांनी जरांगेंचं नाव न घेता दिला. त्यावर अजित पवारांनी पोटातलं ओठावर आणलंच असं सांगत कारवाई झाली तर मराठा शांततेत उत्तर देईल असं प्रत्युत्तर जरांगेंनी दिलं. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी लढणाऱ्या मनोज जरांगेंची कुणबी नोंद आता सापडली आहे. बीडमधल्या शिरूर तहसील कार्यालयामध्ये मोडी लिपी संशोधन करणाऱ्या पथकाला मनोज जरांगेंचे वडील कुणबी असल्याचा पुरावा आढळला. त्यामुळे त्यांचा कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. तर या नोंदीचा लाभ घेणार नसल्याचं जरांगेंनी म्हटलंय. आपला मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओबीसी समाजानं ओळखलं पाहिजे. ओबीसीच्या एखाद्या जातीचा असल्यामुळे तो आपला नेता होत नाही अशा शब्दामध्ये नाव न घेता प्रकाश आंबेडकरांनी छगन भुजबळांवर नांदेडमध्ये निशाणा साधला.
माझं ओबीसीना आग्रह राहणार की तुमचा मित्र कोण.
सरड्यासारखे रंग बदलणाऱ्यांपासून सावध रहा असा सल्ला त्यांनी ओबीसी समाजाला दिला. या ओबीसी मेळाव्याला भुजबळ गैरहजर होते. नांदेडच्या मेळाव्यामध्ये ओबीसी आणि दलित समाज एकत्र आला. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं तर त्यांचे रक्ताचे वारसदार म्हणून आमचं आरक्षण वाचवण्याची जबाबदारी प्रकाश आंबेडकरांची आहे अशी प्रतिक्रिया यावेळी ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगेंनी दिली. प्रकाश आंबेडकर हे वीस जानेवारीला मुंबईत ओबीसी आंदोलनात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आदिवासी हिंदू नाही तसं वादग्रस्त वक्तव्य शिवसेना आमदार आमशा पाडवी यांनी केलंय.
हिंदू बी नाही, आम्ही मुसलमान बी नाही, आम्ही ख्रिश्चन बी नाही.
आदिवासी ना हिंदू आहेत ना मुस्लिम ना ख्रिश्चन, आदिवासी समाजाला कुठल्याही धर्माची संहिता लागू नाही असं पाडवी म्हणाले.
आम्हाला पटेल त्या धर्माला आम्ही स्वीकारू शकतो आणि म्हणून आमच्या लोकांना जे जसं पटलं तसं जाता.
तर आरक्षण हे धर्माच्या नव्हे जातीच्या आधारावर मिळतं असंही त्यांनी स्पष्ट केलं.
जे आम्ही मूळ निवासी आहे तिथे राहायला पाहिजे, आम्ही कुठेच जायला नाही पाहिजे, ही गोष्ट खरी आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. दोघांमध्ये चाळीस मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणात दहा जानेवारीला निकाल लागणार आहे. त्याआधी ही भेट महत्त्वाची मानली जाते. नार्वेकरांनी शिंदेंकडून महत्त्वाची कागदपत्र आणि माहिती घेतल्याचं समजतंय. उद्धव ठाकरे तेरा जानेवारीला कल्याण दौऱ्यावर जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात ठाकरे पक्ष बांधणी करणार आहेत. ते कल्याणमधल्या शाखांना भेट देणार आहेत आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावरून मवियामध्ये बेबनावाची शक्यता आहे, कारण शिवसेनेच्या या जागेवर काँग्रेसनेही दावा केलाय. देवरा कुटुंब या मतदारसंघामध्ये पन्नास वर्षांपासून काम करते, त्यामुळे ठाकरे सेनेनं केलेला दावा हा चुकीचा असल्याचं मिलिंद देवरा यांनी म्हटलंय. आम्ही कोणाच्या लाटेत निवडून आलेलो नाही आहोत असा टोलाही त्यांनी ठाकरे सेनेला लगावला. वय झाल्यानंतर थांबायचं असतं, मात्र काही जण ऐकायलाच तयार नाहीयेत. ऐंशी वर्ष झाले तरी माणूस रिटायर्ड होईना असं म्हणत अजित पवारांनी काका शरद पवारांवर पुन्हा एकदा निशाणा साधला. बापाला कधी रिटायर्ड करायचं नसतं, कारण बाप हा ऊर्जेचा स्रोत असतो असं प्रत्युत्तर जितेंद्र आव्हाड यांनी यावर दिलं.
काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्तुती केली तर शरद पवारांवर जोरदार टीका केली.
आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला जर प्रश्न सोडवायचे म्हटलं तर सत्तेमध्ये आपण गेलं पाहिजे.
मोदींसारखं नेतृत्व जगात नाही असं म्हणत अजित पवारांनी मोदींचे गोडवे गायले.
आज देश पातळीवर
कोणी काय बोलावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे असं सांगत अजित पवारांनी सुळेंच्या विधानावर प्रतिक्रिया देणं टाळलं. आधी आपल्याकडे भ्रष्टाचारी मंडळींचं वजन होतं, मात्र आता आपण गप्प बसणार नाही, आता आपल्या खांद्यावर ओझं नाही असा टोला सुप्रिया सुळेंनी अजित पवार गटाला लगावला होता आणि त्यावर अजित पवारांनी मौन राखणं पसंत केलं.
दादा समज
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागेल असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं. कल्याण ग्रामीणमध्ये आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला लागा असे आदेश त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले.
मागे जलसंपदा खात्याचा मंत्री असताना आपला इथलं बारवी असेल, इतर जे वेगवेगळ्या
मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आठवतो अशा शब्दांमध्ये फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता जोरदार टोलेबाजी केली. दोन हजार एकोणीस साली राज्यात कट्यार पाठीत घुसलीचा प्रयोग झाला, मग आम्ही देखील दोन हजार बावीस मध्ये आता होती गेली कुठेचा प्रयोग केला असा निशाणा फडणवीसांनी साधला. उद्धव ठाकरे कोणत्या तरी मंदिरामध्ये जाता आहेत हेही नसे थोडके असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
मी रामाचं दर्शन घेऊन साधारणतः साडेसहाच्या सुमारास संध्याकाळी बावीस जानेवारीला आम्ही काळाराम मंदिरात जाऊ.
उद्धव ठाकरे बावीस जानेवारीला अयोध्येला न जाता नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणार आहेत आणि त्यावर फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली.
नंतर एक साडे
श्रीरामाबद्दलच्या विधानाबाबत जितेंद्र आव्हाडांनी खेद व्यक्त केला असला तरी हा वाद शमण्याची काही चिन्ह नाहीयेत.
कुठल्या अवस्थेत ते बोलले प्रभू रामचंद्राबद्दल, ती अवस्था काय होती आणि बोलल्यानंतर कुठल्या अवस्थेत त्यांनी माघार घेतली.
ते विधान करताना आव्हाड कोणत्या अवस्थेत होते हे तपासून पाहावं लागेल असा टोला कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी लगावला.
म्हणजे एखादा माणूस शुद्ध नसल्यावरती चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो, किंवा एखादा माणूस.
श्रीराम काय खात होते त्याचं आव्हाड साक्षीदार आहेत का असा सवालही धनंजय मुंडेंनी केला. अहमदनगरच्या संगमनेरमध्ये हिंदुत्ववादी संघटना जितेंद्र आव्हाडांविरोधात आक्रमक झाल्या. त्यामुळे पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष झाला. रामाबाबतच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आव्हाडांविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले.
नाशिकच्या कळवणमध्ये आज किसान सभेतर्फे रास्ता रोको करण्यात येणार आहे. शबरी घरकुल योजना अंमलबजावणीच्या मागणीसाठी आदिवासी समाज गेले सात दिवस उपोषण करतोय. मात्र अजूनही त्यांच्याकडे लक्ष न दिल्यानं कळवण नाशिक रस्त्यावर बेमुदत रस्ता रोखण्याचा इशारा दिलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रात्री मुंबईत दाखल झाले. अमित शहांच्या बहिणीवर गिरगावातल्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे बहिणीची भेट घेण्याकरता ते मुंबईत धावत्या भेटीवर आले. मुख्यमंत्री आदेश देतात तेव्हा आयुक्ताचा बाप लागू करतो असं विधान अजित पवारांनी केलं. कल्याणमध्ये कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी विधान केलं. कल्याण डोंबिवली महापालिका परिवहन उपक्रम कर्मचाऱ्यांनी पेन्शन संदर्भात मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या तेव्हा हे एक मिनिटाचं काम असल्याचं सांगत त्यांनी हे विधान केलं. आदित्य ठाकरे यांनी नवी मुंबईतल्या दिघा रेल्वे स्थानकाची पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर सडकून टीका केली. दिघा रेल्वे स्टेशन कधी सुरू होणार हा प्रश्न जसा पडलाय तसा संपूर्ण देशाला अच्छे दिन कधी येणार हाही प्रश्न पडल्याचा आदित्य म्हणाले. आठ महिन्यांपासून दिघा रेल्वे स्थानकाला उद्घाटनाची प्रतीक्षा आहे.
नाही जाऊ शकत. मग जेव्हा मी रेल्वे मंत्र्यांना भेटलो.
हिंगोलीमध्ये खासदार हेमंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या तयारीची पाहणी केली. दहा जानेवारीला कळमनुरीमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सभेचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी बारा जानेवारीला नाशिकला येतात आणि त्यासाठी शहरातल्या तपोवन परिसरातल्या मोदी मैदानावर सभा होणार आहे. त्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. यावेळी मोदींचा रोड शो असेल, त्यामुळे महापालिकेकडून रस्त्यांची डागडुजी युद्ध पातळीवर सुरू आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते बारा जानेवारीला शिवडी न्हावाशेवा सेतूचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ गाभा क्षेत्रात त्यांची सभा होणार आहे आणि या जागेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी करून तयारीचा आढावा घेतला. बारा तारखेला मोदींच्या हस्ते इतरही विविध कामांचं उद्घाटन होणार आहे. अजित पवार गटाचे माजी आमदार दीपक साळुंखे यांना येत्या पाच वर्षात आमदार नाही केलं तर मी बाजूला सरेन, मात्र त्यांना आमदार करेन असं जाहीर वचन शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिलं.
काड्याची पेटी आणि काचेचा डबा हातात घेऊन घरातनं बाहेर पडतो आणि प्रत्येक पक्षावर घणाघाती टीका.
दीपक साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात शहाजीबापू बोलत होते.
आता फक्त शिंदे साहेब शिंदे साहेबा बोलतंय, फडणवीसावर बोलतंय, पवार साहेबांना सोडत.
पाटील आणि साळुंखे यांची महाविद्यालयीन जीवनापासूनची मैत्री आहे. खासदार धनंजय महाडिक यांचा लहानगा नातू अमरेंद्र याची कुस्ती आखाड्यात एंट्री झाली. सोलापूरच्या पैलवान भीमराव महाडिक सहकारी साखर कारखाना स्थळावर कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तिथे पृथ्वीराज महाडिक यांचे पुत्र अमरेंद्र यांची कुस्तीच्या लाल माती आखाड्यात एंट्री झाली आणि यावेळी हलगीच्या ठेक्यावर त्यानंही ताल धरला. सोलापूरच्या सांगोलामध्ये महिला आणि रोजगार मेळाव्यामध्ये दोन हजाराहून जास्त तरुणींनी सहभाग घेतला. सत्तावीस पेक्षा अधिक कंपन्या यासाठी सांगोल्यात दाखल झाल्या. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यावेळी उपस्थित होत्या. महिलांना शिलाई मशीन आणि शालेय मुलींना सायकलींचं वाटप यामध्ये करण्यात आलं.
वाटप या ठिकाणी करतोय आपल्या.
नाशिकमध्ये अयोध्येतील राम मंदिराच्या कलशाचं पूजन करण्यात आलं. शहरातल्या सोसायट्या तसंच घरोघरी कलश पूजन केलं जात आहे. मोठ्या उत्साहानं कलशाचं स्वागत करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या हिमायत बागेमध्ये रात्रीच्या सुमारास अचानक तरस दिसला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. रहदारीच्या ठिकाणी तरस आला कुठून असा प्रश्न नागरिकांना पडला. आपला पहिला टर्मचा आमदार म्हणून अनुभव किती आणि आपण कोणावर टीका करतो याचं भान ठेवणं गरजेचं असल्याचा टोला महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना लगावला. अजित पवारांवर रोहित यांनी केलेल्या टीकेवरून त्यांनी निशाणा साधला. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी शिर्डीमधून लोकसभेची निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. तर ईव्हीएम बाबत संजय राऊत यांनी केलेल्या भारत बंदच्या विधानावर बोलताना भारत बंदपेक्षा संजय राऊत यांनाच बंद केलं पाहिजे असा टोला त्यांनी लगावला. ते पुण्यामधल्या भोर इथं बोलत होते. नाट्य संमेलनाच्या व्यासपीठावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठी कलावंतांचे चांगलेच कान टोचले.
बोला. पण एक आता तुम्हाला मी सांगितलं होतं की जर मला आता या कोणाला पत्र लिहायचं आणि काय ईमेलला एक दोन नाही माहिती नाही, का चौकोनामध्ये सगळा आशय आणतात कसं
एकमेकांना मान दिला तरच प्रेक्षक तुम्हाला मान देतील, नाक्यावर उभे राहिला तर कोणी पैसे देऊन बघायला येणार नाही असा सल्ला राज ठाकरे यांनी मराठी कलावंतांना दिला.
त्या काय.
अभिनेत्री श्रद्धा कपूरनं सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोंची सध्या जोरदार चर्चा रंगते. या श्रद्धानं आपला मराठमोळा लुक रिव्हील केलाय. श्रद्धानं लेमन कलरचा ड्रेस घातलाय आणि तसेच कानामध्ये डूल आणि नाकात नथ घातली आणि तिच्या या सालस लुकला चाहत्यांनी चांगलीच पसंती दिली आहे. आमिर खानची मुलगी आयरा आणि नुपूरचं मुंबईमध्ये रजिस्टर मॅरेजनंतर त्यांचा शाही लग्न सोहळा आजपासून दहा जानेवारीपर्यंत उदयपूरमधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये होतोय.
I, Nupur Shikhare, take thee, Ira Khan, as my lawful wife.
यासाठी खान कुटुंब उदयपूरमध्ये दाखल झाले. आयरा खाननं हॉटेलमधल्या वर्कआउटचा फोटो social मीडियावर शेअर करत वर्कआउटशिवाय आमचं लग्न होऊ शकतं का असं त्याला कॅप्शन दिलंय.
I I, Nupur Shikhare, take thee, Ira Khan,
Ranbir कपूरच्या ॲनिमल सिनेमानं रेकॉर्ड ब्रेक कमाई केल्यानंतर नुकतीच सिनेमाची सक्सेस पार्टी मुंबईमध्ये रंगली आणि त्याला ॲनिमल सिनेमातल्या कलाकारांसोबत बॉलिवूडच्या अनेक हस्तींनी हजेरी लावली. या पार्टीला रणबीर आणि आलियावर अनेकांच्या नजरा रोखल्या होत्या. काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांनी ईडीबद्दल वादग्रस्त विधान केलं. ईडी काहीही करत नाही, ईडी स्वतः मूर्ख आहे असं वादग्रस्त वक्तव्य चौधरी यांनी केलं. टीएमसीचे नेते शहाजहान शेख यांना लुकआउट नोटीस दिल्यानं अधीर रंजन चौधरी यांनी संताप व्यक्त केला. कोल्हापूरच्या जयसिंगपूरजवळ चारचाकी गाडी नदीमध्ये कोसळली. यात तीन जण गंभीर जखमी झालेत. कृष्णा नदीवरच्या अंकली पुलावरची दुर्घटना आहे. चालकाचा गाडीवरचा ताबा सुटल्यानं गाडी पुलावरून नदीपात्रात कोसळली. यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालंय. सांगली कोल्हापूर मार्गावरची वाहतूक बराच वेळ त्यामुळे ठप्पही झाली होती.
लातूरच्या निलंगा तालुक्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे पाच एकर ऊसाला आग लागली. यामध्ये लाखो रुपये किमतीचा ऊस जळून नष्ट झाला. या शेतातून मेन लाईटची केबल केली होती आणि याबाबत वारंवार महावितरणला सांगून सुद्धा केबलची दुरुस्ती केली गेली नाही, त्यामुळे आग लागल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. मुंबई एटीएसनं बोरिवली पूर्वमधल्या एलोरा गेस्ट हाऊसमधून सहा जणांना शस्त्रास्त्रांसह अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करण्यात आली. आरोपी दिल्लीहून मुंबईत आल्याची माहिती मिळाली आहे. मुंबईमध्ये मोठा गुन्हा करण्यासाठी ते आले होते की कुणाला शस्त्र पुरवण्यासाठी आले होते याचा तपास सुरू आहे. वर्धा शहरामध्ये चक्क घराच्या छतावर गांजा पिकवल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. गांजाची दोन ते अडीच फूट उंचीची बेचाळीस झाडं जप्त केली आहेत. आकिब शेख सलाम असं या आरोपीचं नाव आहे. वर्ध्याच्या कारंजा घाडगेजवळच्या वाघोडा इथे एका फार्म हाऊसवर सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली. या घटनेचा पोलिसांनी बारा दिवसांमध्ये छडा लावला. पोलिसांनी तीन दरोडेखोरांना विविध गावांमधून बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेल्या मालवाहू वाहनही जप्त केलंय. गोंदियाच्या कोडवामध्ये चहाच्या उधारीच्या पैशावरून वाद झाला आणि एकाची हत्या करण्यात आली. ईश्वर भालधारे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. संतोष मानकर यांच्याकडे चहाचे काही पैसे उधार होते. पैशांची त्यांनी मागणी केल्यानं दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात संतोषनं ईश्वरवर कुऱ्हाडीनं हल्ला केला.